संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींबाबत एक दावा केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रातून निवडणूक लढवणार असा खळबळजनक दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. गडकरींचं तिकीट कापून मोदी नागपूर किंवा पुण्यातून निवडणूक लढतील असा दावा राऊतांनी केलाय.
महाराष्ट्र हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन जे डंपर आहेत ना कचऱ्याचे, त्यांच्या हातून निसटतो आहे पूर्णपणे. ह्याच्यामुळे महाराष्ट्रातून लोकांनी मोदींना जाऊन विनंती केलेली आहे की तुम्ही महाराष्ट्रातून निवडणूक लढा आणि मोदी बहुतेक ती निवडणुकीची ऑफर स्वीकारतायत की महाराष्ट्रात तुम्ही निवडणूक लढलात तर किमान आम्हाला चार पाच जागा मिळतील. आणि मोदींना मोदींवर मोदींच्या डोक्यात असं आहे की गडकरींचं तिकीट कापून नागपुरातून लढावं किंवा पुण्यातून लढावं. ते यासाठी की उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस हे एकत्र येऊन चाळीसच्या वर जागा जिंकतायत. ते जर रोखायचं असेल तर मोदींना महाराष्ट्रात निवडणूक लढावी, नागपुरातून लढावी किंवा पुण्यातून लढावी.